नमस्कार शेतकरी बंधूंनो, अ, मी रुद्राक्ष ॲग्रोटेक प्रतिनिधी मनोज चौधरी, नाशिक. आज आपण कानमंडाळे, तालुका चांदवड येथील प्रगतशील शेतकरी समाधान आप्पा गडोजे यांच्या ड्रॅगनच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर अ, या ड्रॅगनच्या प्लॉटला त्यांनी खताचं व्यवस्थापन आणि काही रुद्राक्ष ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट वापरलेले. तर अ, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ याचे रिझल्ट आणि खताचं व्यवस्थापन त्यांनी कसं केलेलं आहे. नमस्कार काका.
नमस्कार.
तर आपण अ, ज्या वेळेला हा बहार धरला त्यावेळेला याचं खताचं व्यवस्थापन कसं केलं होतं आपण?
आपण एक उन्हाळ्यामध्ये ना जे डोस भरला होता त्याच्यामध्ये अं, रुद्रा ॲग्रोटेकचे जे अं, भूमी अमृत खत ते पन्नास किलोच्या बॅगा वीस बॅगा टाकल्या होत्या आपण.
भूमी अमृत खत. बरं.
त्याच्यानंतर अं,
त्याच्यानंतर आपण याला लिक्विड काय सोडलं?
ते पाच लिटरचे ब्लॉसम पाहिजे त्याचे आपण दोन ॲप्लिकेशन केले आता ते एक पंधरा पंधरा दिवसाच्या अंतरानं.
तर आपल्याला याचे रिझल्ट कसे वाटले?
तर त्याचे रिझल्ट म्हणजे फुलकळी निघण्याला चांगले, म्हणजे आता जे बरेचसे प्लॉट आमच्याकडे आलेले तर पण ह्या प्रमाणात जी एवढी फुलकळी आहे एवढी इतर इतर प्लॉटापेक्षा आपल्या याच्यामध्ये कळी अवस्था म्हणजे तीस पस्तीस टक्क्यानं जास्त आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता की हे ब्लॉसम पाहिजे वापरलेलं प्लॉट आहे. तर याची फुलांची संख्या बघा, कळ्या बघा आणि फळ बघा. तर एकंदरीत अ, इतर शेतकऱ्यांना आपण ड्रॅगन फ्रूटचे भरपूर प्लॉट येतं, तर एकंदरीत इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकाल या प्रॉडक्टबद्दल?
महत्त्वाची गोष्ट काय आहे का रुद्रा ॲग्रोटेकचे जे दोन्ही प्रॉडक्ट आहे जे बेसल डोसमध्ये आपण देतो ते पण आणि
ब्लॉसम पाहिजे.
ब्लॉसम फाय जी हे पण अं, फुलकळी काढण्यासाठी खूप अं, चांगलं काम करतं. आणि शेतकऱ्यांनी एकदा सगळ्यांनी जर वापरून बघितलं तर प्रत्येकाला स्वतःचा अनुभव आपल्याला शेअर करता येईल का नेमकं आपल्याला काय बदल पडला किंवा दोन गाल्या सोडून त्यांनी वापरलं पाहिजे का नेमकं याच्यामध्ये काय बदल घडला किंवा काय, का आपण दुसऱ्याच्या सांगण्यावरून केल्यापेक्षा आपण स्वतः अनुभव घेतला पाहिजे, असं माझं सगळ्या शेतकऱ्यांना सांगणं आहे.
हो. बरोबर.
आणि ते ऑर्गॅनिक मॅटरमध्ये चालतं तर आपलं ऑर्गॅनिक मॅटर पाहिजे असं.
जसं तुम्ही अनुभव घेतला, हं, जसं तुम्ही अनुभव घेतला त्याबद्दल.
बरोबर.
हां.
जसं मी आत्तापर्यंत जो इथून मागे आम्ही थोडेफार अं, एखादी गोणी आम्ही अं, याचे रासायनिक टाकीत होतो, पण या वर्षी आम्ही कुठले रासायनिक न वापरता
संपूर्ण प्लॉट ऑर्गॅनिक याच्यावरतीच.
ऑर्गॅनिक ठेवला आपण असं.
अच्छा, धन्यवाद.
ओके.
धुरळा उडू दे, रान पेटू दे, होऊ दे रे कल्ला. पळतू पायात भिंगरी बांधून हलवून टाक जिल्हा. चल सरजा हो तयार, जिंकायचं हाय औंदा.